आंदोलकांच्या वाहनांवर पाच पाच हजारांचे दंड लावले, जरांगेंची विखे पाटलांना माहिती. तर वाहनांवर लावलेले दंड मागे घेणार, उपसमितीचं आश्वासन. जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर उपसमितीचे सदस्य व्यासपीठावरून खाली उतरतानाच त्यांच्यावर गुलालाची उधळण. विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, प्रताप सरनाईक यांच्यावर गुलाल उधळला. आंदोलनाला यश मिळाल्यानंतर मराठ्यांमध्ये आनंद. मुंबईत सीएसएमटी स्थानकाबाहेर हलगी वाजवत आनंदोत्सव साजरा. आंतरवाली सराटीतील मनोज जरांगे यांच्या कुटुंबियांकडून आनंदोत्सव साजरा. जरांगेंच्या पत्नी सौमित्रा, मुलगी पल्लवी आणि मुलगा शिवराज यांनी एकमेकांना पेढे भरवले. हैदराबाद गॅझेटियरचा जी आर संविधान विरोधी आणि ओबीसींचं आरक्षण संपवणारा, मागासवर्गीय समाजव्यवस्थेतील हक्क अधिकार काढणारा हा जी आर, लक्ष्मण हाके यांचा आरोप. शरद पवारांना आरक्षण देता आलं नाही, आता शरद पवार आम्हाला ज्ञानामृत देत आहेत. तीस वर्ष ठाकरेंचा पक्ष आरक्षणाबद्दल भूमिका घेताना दिसला नाही, विखे पाटील यांची शरद पवारांवर टीका. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मराठा आंदोलकांकडून आनंदोत्सव. बीएमसी मुख्यालयासमोर मराठा बांधवांचा जल्लोष. आमच्या टीमकडून जी आरचा सखोल अभ्यास सुरू. आम्ही कायदेतज्ज्ञांसोबतही चर्चा करीत आहोत. सविस्तर अभ्यास करून भूमिका मांडणार, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्यानंतर मुंबईतील आंदोलकांमध्ये आनंदाचं वातावरण. एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा. जरांगेंची आरक्षणाची मागणी महायुतीनं मान्य केली. महायुतीत कोणतीही श्रेयवादाची लढाई नाही. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय सांघिक, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.